नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये तांडेल त्याच्या माणसासोबत भूमीचा पाठलाग करत असतो. भूमी रस्त्यावरून चालत असताना तांडेल त्याच्या माणसाला म्हणतो की बाला, ही बघ, ही भूमी आहे, हिला उडवून टाक. आणि असं म्हणून त्याचा माणूस भूमीवर पूर्ण लक्ष ठेवतो आणि तिला तो उडवण्याच्या पूर्ण तयारीत असतो. त्याच वेळेला भूमी ही रस्त्यावरून चालत असताना तिचं मागे अजिबातच लक्ष नसतं. रस्ता मोकळा का असल्या कारणाने ती चालत चाललेली असते. आता इथे तांडेल आणि त्याचा माणूस गाडी घेऊन भूमीपर्यंत पोचतो. तेवढ्यातच तिथे वेदांगी येते आणि ती भूमीला बाजूला घेते आणि त्यावेळेलाच तांडेलचा डाव फसतो. तांडेल आता चुकचुकतो आणि त्यानंतर तो पुढे निघून जातो. त्याच वेळेला भूमी म्हणते की अगं वेदू, काय झालं? तेव्हा ती म्हणते की अगं भूमी, तुझं लक्ष कुठे होतं? ती गाडी आता तुला उडवणार होती आणि इथे तुला आता काही झालं असतं तर नशीब मी आले वेळेवर. तितक्यात आता भूमीला गाडी दिसते आणि गाडीमध्ये तांडेल बसलेला असतो. ती आता बोलते की तांडेल, आणि त्यावेळेला ती विचारते की कोण ग हा तांडेल? आणि पुन्हा तो गाडी मागे वळून घेतो आणि भूमीचा पाठलाग करू लागतो. वेदांगीच्या हाताला धरून भूमी पळत म्हणते की चल लवकर इथून पळ, आपल्या जीवाला धोका आहे. दोघीजणी आता जीव मुठीत घेऊन पळत असतात. त्याच वेळेला आता पुन्हा रिव्हर्स घेऊन तांडेल हा भूमीच्या मागे लागलेला असतो आणि त्याचा माणूस देखील त्याच्याबरोबर असतो. भूमी वेदांगीला घेऊन म्हणते की थांब, इथे झाडाच्या मागे दोघीजणी लपतात, कारण तांडेल हा त्यांचा भरपूर पाठलाग करत असतो. त्याच वेळेला तांडेलची गाडी पुढे गेल्यानंतर भूमी तिला बाहेर काढते आणि नंतर दोघीजणीही पुन्हा त्यांच्या वाटेने जातात आणि पळ काढतात. तर इथे आकाश हा रागिणी आल्यामुळे तिच्याबरोबर गप्पा मारत असतो. गणपती गणपतीपुळेहून येताना तिने काजू त्याचप्रमाणे खाजं सगळं काही आणलेलं असतं. आकाश म्हणतो की अगं आत्या, आंबे आणलेस, पण ते इतकेसेच का आणलेस? तेव्हा ती म्हणते की हो हो, मला माहीत होतं आकाश, तुला आंबे खूप आवडतात, म्हणूनच मी आंब्याची आणखी एक पेटी किचनमध्ये ठेवली आहे, एवढंच नाही आहेत काही. आणि हो, येताना फणस पण आणलाय बरं का. तेव्हा आजी म्हणते की फणस फणसही आणलायस म्हणजे काय, ती नुसती घरभर चिकचिक आणि घाण नुसती, आणि काय सोपस्कार असतात ते वेगळेच त्या फणसाचे. त्यावेळेला रागिणी म्हणते की काय गं आई तुझं पण, आपल्याला सगळ्यांनाच आवडतात ना, आणि फणस आणलेत आणि बरं भाजीचेही गरे बाजूला काढून ठेवलेत हा. तेव्हा आजीला आकाश म्हणतो की आजी तू काही काळजी करू नकोस, आपली भूमी आहे ना ती सगळं करेल, खूप हौशी आहे अगं ती. तेव्हा आकाश म्हणतो की हो, ती करेल सगळं, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आजी म्हणते की हो, त्यात तर काही वादच नाही रे आकाश, भूमी तर सगळं हौशेने करेलच. नंतर तो म्हणतो की हे जे सगळे फणसाची भाजी आहे किंवा हे सगळे फणसाचं काही असतील सोपस्कार ते सगळं भूमी परफेक्टली करेल, काहीच वांदे नाहीत. त्याच वेळेला मग आता रागिणी म्हणते की बरं ठीक आहे, सगळं करेल तुझी भूमी, पण भूमी आहे तरी कुठे? भूमी भूमी नावाचा जप लावलायस पण मला ती दिसली नाही आल्यापासून. तेव्हा तो म्हणतो की अगं भूमी बाहेर गेली आहे, ती अक्षय तृतीयेची प्रतिमा आणण्यासाठी तिला आजीने पाठवलं आहे ना, त्यासाठी ती गेली, उद्या पूजा आहे ना आपल्याकडे, आणि तिच्याबरोबर वेदांगी पण गेली आहे. तेव्हा लगेच पुढे ती म्हणते की अरे हो, मी ऐकलं वेदू आली आहे, म्हणजे वेदू आणि भूमीची चांगलीच मैत्री जमलेली दिसते. तेव्हा आकाश म्हणतो की हो, अगदी चांगल्या मैत्रिणी झाल्यात, दोघीजणीही गेल्यात सोबतीने.
तेव्हा लगेच रागिनी म्हणायला लागते की खरंच वेदूची खूपच मजा येते, आता ती आल्यावर तिची भेट घेईन, खरंच खूप बरं वाटेल, किती वर्षांनी आले नाही ते आपल्याकडे, असं ती म्हणायला लागते. आकाश म्हणतो की अगं हो आहे तशीच आहे अगदी, ती काहीच बदललेली नाही आहे. तेव्हा आता रागिणी म्हणते की बरं झालं ती गेली ते भूमीसोबत, आणि कसं आहे ना दोघीजणीही फार मैत्रिणी चांगल्या होऊ शकतात. आणि आकाश तुझं काय, तू तर काय तिचा चांगला मित्र आहेसच, असं म्हणून आता आजी हसायला लागते. तितक्यात भूमी आली आलेली असते. भूमी आल्यावर रागिणी म्हणते की काय गं एवढी का घाबरले तुम्ही लोकं, आणि असा चेहरा का झालाय तुमचा? भूमी आणि वेदांगी दोन्ही घाबरलेले असतात. तेव्हा आजी म्हणते की अगं थांब, त्यांना काही पोरींना प्रश्न विचारू नको, त्यांच्या चेहऱ्यावर मला जरा भीती वाटत आहे, का गं घाबरल्यात तुम्ही दोघं? आकाश म्हणतो की भूमी, वेदू काय झालंय काय, तुम्ही अशा का घाबरले आहात? तेव्हा भूमीला ती सांगते की भूमी मला सांगू देत, आम्ही आता मार्केटमधून येत होतो ना तेव्हा आम्हाला कोणीतरी चेस करण्याचा प्रयत्न करत होतं. आजी म्हणते की काय म्हणजे काय झालंय नेमकं? तेव्हा आकाश म्हणतो की मला खरं खरं सांगशील का वेदू काय झालंय ते नेमकं प्लीज? तेव्हा वेदांगी सांगते की आम्हाला कोणीतरी मारण्याचा प्रयत्न करत होता म्हणजे भूमीला. तेव्हा भूमी म्हणते की हो, आता मी मार्केटमधून अक्षय तृतीयेची प्रतिमा आणण्यासाठी येत होते, पण त्यावेळेला माझा कोणीतरी पाठलाग करत होतं आणि मला गाडीने उडवण्याचा प्रयत्न देखील केला. हे ऐकल्यावर सगळ्यांना झ- धक्का बसतो. आकाश म्हणतो की भूमी तुला मारण्याचा प्रयत्न कोणी केला गं? तेव्हा भूमी म्हणते की तांडेल, आकाश तो तांडेल होता. तेव्हा आजी म्हणते की भूमी तू नीट तर आहेस ना, तुला काही झालं नाही ना? तेव्हा आता भूमी म्हणायला लागते की नेमकी तिथे ही आली वेदू आणि तिने मला वाचवलं, तिने मला बाजूला खेचलं, असं ती सांगायला लागते. आता बाळा तांडेल होता तो असं सांगितल्यानंतर भूमीचं ऐकल्यावर आकाशला धक्काच बसतो आणि त्याच्यापेक्षा जास्त धक्का हा रागिणीला बसतो. रागिणी म्हणते की तांडेल, बाळा तांडेल हे नाव या भूमीला कसं काही माहिती, आणि हा तर आमच्या ताब्यात आहे, मग हा हिला मारण्यासाठी कसा काय गेला, असा विचार आता तिच्या डोक्यामध्ये यायला लागतो. आकाश म्हणते की खरंच तू म्हणतेस का भूमी, खरंच तू शुअर आहेस का की तो तांडेलच होता? भूमी म्हणते की हो आकाश, तो तांडेलच होता, मी त्याला बघितलंय ना आपल्या बंगल्याच्या आवारात, त्याचप्रमाणे त्याला मार्केट एरियात देखील पाहिलं होतं मी, आणि त्याचीच सूड घेण्यासाठी म्हणून त्याने तर हे काही केलं नसेल ना? तेव्हा आकाशला भूमी म्हणते की पण एक मिनिट, त्याला कसं माहिती आहे की मी त्याच्या फोटो वगैरे काढलेत वगैरे, किंवा पोलिसांना मी असं काही सांगेल याची त्याला भीती असेल का, म्हणून तो माझ्या मागे असेल. त्यानंतर मग आकाश म्हणतो की पण हे त्याला कसं माहिती, मला सांग भूमी, तू त्याचा जेव्हा फोटो वगैरे काढलास तेव्हा त्याने तुला पाहिलं का, काही चान्सेस? तेव्हा भूमी म्हणते की नाही रे आकाश, काहीच चान्सेस नाहीत, मी गपचूप फोटो काढला होता आणि त्यानंतर त्याने मला जरी पाहिलं तरीही तो मला असंच समजलं असेल ना की मार्केटमध्ये खरेदी करायला एखादी मुलगी आली आहे, त्याच्या पलीकडे तो मला काय ओळखत असणार आहे. आकाश म्हणतो की नाही नाही भूमी, हे प्रकरण जरा काहीतरी वेगळं आहे, मला वाटतंय की तो ज्या व्यक्तीला आपल्या या घरामध्ये भेटायला आला होता ना त्याच व्यक्तीशी याचं काहीतरी कनेक्शन झालं असणार आणि त्याच व्यक्तीने सांगितलं असणार याला की तुला भूमीने पाहिलंय वगैरे, म्हणूनच बहुतेक तो तुझ्या जीवावर वगैरे उठला असणार, असंच काहीतरी झालं असणार. भूमी म्हणते की पण कोण कशाला माझं नाव सांगेल आणि त्याला कसं माहीत पडतंय की मी पोलिसांपर्यंत त्याची बातमी दिली आहे ते, हे सगळं काहीतरी वेगळंच प्रकरण आहे असं आकाश म्हणतो. तेव्हा आजी म्हणते की हे नेमकं काय चाललंय ना मला खरंच कळत नाही. वेदू देखील म्हणत असते की आकाश प्लीज तुम्ही मला एक्सप्लेन कराल का, तुम्ही काय बोलताय ते मला काहीच कळत नाही आहे. आकाश म्हणतो की थांब, मला हे सगळं सॉर्ट करू दे वेदू, मग मी तुला आरामात सगळं काही समजावून सांगतो. नंतर रागिनी घाबरते. रागिनी म्हणते की बापरे, हे सगळं प्रकरण इथपर्यंत येऊन पोचलंय. हा आकाश हा आकाश मला काही सांगत नाही. एरवी छोट्या छोट्या गोष्टी मला तो सांगायचा, आता कुठल्याही गोष्टी सांगायला तयार नाही, म्हणून हा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा आता आजीला वाईट वाटू लागतं. आजी म्हणते की भूमी बाळा, मला खरंच तुझी खूप काळजी वाटते गं. तेव्हा आकाश म्हणतो की थांब आजी, अजिबात काळजी करू नकोस, आपण बघूया काय करता येईल ते. आकाश पुन्हा तिला विचारतो की त्याने तुला पाहिलं तर नाही ना अगोदर, म्हणजे घरात तू त्याला पाहिलंस वगैरे तेव्हा, किंवा त्याने हा सूड उगवण्याचा प्रयत्न का केला असेल, त्याला ही भीती वाटली असेल ग कदाचित की तू जर पोलिसांना जाऊन त्याचं नाव सांगितलंस तर, म्हणूनच तो तुला मारण्याच्या मागे असणार आहे. भूमी म्हणते की पण हा प्रश्न उरतोच ना की त्याने माझ्याबद्दल कसं काय माहीत काढलं आणि मी भूमी आहे आणि माझा पाठलाग करून मला मारायचे किंवा त्याला माझ्यापासून धोका आहे, त्याला कसं काय समजलं, हा तर प्रश्न उरतोच आहे. असं म्हटल्यावर आता रागिनीला चिड यायला लागते. रागिनी म्हणते की याचा अर्थ हा तांडेल आमच्या तावडीतून निसटला गेला आहे आणि तो आमच्या बरोबर म्हणजेच आमच्या गोडाऊनमध्ये नाही हे तिच्या लक्षात आलेलं असतं आणि अभिजितचा प्लॅन अशा प्रकारे फसलेला असतो. अभिजितचा आता मनातल्या मनात तिला खूपच जास्त राग येत असतो. आकाश म्हणतो की भूमी अजिबात काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तर इथे बाळा तांडेल म्हणजेच घरात बंगल्यात ज्या व्यक्तीला भेटली होती ती व्यक्तीच आता आपला गुन्हेगार आहे. म्हणजे याचा अर्थ ती व्यक्ती आपल्यावर भूमी वॉच ठेवून असणार. आपण काय काय करतोय ना याच्यावर त्या व्यक्तीचं पूर्ण लक्ष असेल, म्हणूनच तर हे सगळं घडतंय आणि म्हणूनच तर ती आपला पाठलाग करत असेल, असं सगळं आता आकाश म्हणत असतो. आणि नंतर वेदू म्हणते की ए बघा, हा इतका फालतू मॅटर नाही आहे, हा सिरियस मॅटर आहे आणि या मॅटरमुळे खूप मोठे प्रॉब्लेम्स होऊ शकतात, असं सगळं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर आता इथे भूमी म्हणते की आकाश, पण हे सगळं का घडतंय मला खरंच कळत नाही आहे. आज वेदू होती म्हणून मी वाचले, असं सगळं ती बोलून दाखवते. त्यानंतर रागिनी म्हणते की नाही, आता मला काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय काही शक्य नाही. आता हा मासा गळ्याला लागलाय अगदी आणि कधीही आमचा खात्मा करू शकतो, असं रागिनी विचार करत असते. आकाश म्हणतो की आता भूमी आपल्याला खूप अलर्ट राहायला हवंय, काही झालं तरीही आपल्या ह्या घरातल्या काहीही गोष्टी बाहेर पडता कामा नयेत, जेणेकरून तुझ्या जीवाला अगदी धोका निर्माण होऊ शकतो. त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की हो ना भूमी, तुझं दैव बलवत्तर म्हणून आज वाचलीस ग तू, नाहीतर पुन्हा त्या तांडेलने काही केलं असतं तर तुला. तेव्हा इथे रागिनी अभिजितचं आणि पौर्णिमाचं बोलणं चालू असताना त्यांच्या रूममध्ये घुसते आणि म्हणते की काय रे अभिजित, तांडेल कुठे? तेव्हा रागिनीला पौर्णिमा म्हणते की आई आपल्या गोडाऊनमध्ये.
तेव्हा लगेच पुढे रागिनी अभिजितला म्हणते की काय रे, तू हिला स्पोक्स पर्सन म्हणून ठेवलेस का? तुझं तुझं तोंड नाही का? की तुझी वाचा गेली आहे? बोल ना, त्या हिच्या बोलण्याने चालतोयस तू. तेव्हा तो म्हणतो की आई, तो आपल्या गोडाऊनमध्ये आहे ना व्यवस्थित, राणाचं लक्ष आहे. तेव्हा लगेच रागिनी चिडते आणि म्हणते की काय आपल्या गोडाऊनमध्ये आहे तू, खरं खरं सांग. असं म्हणून ती जोरात आता अभिजितच्या कानाखाली वाजवून देते आणि म्हणते की माझ्याशी खोटं कधीपासून बोलायला लागलास तू आणि माझ्यापासून इतकी मोठी गोष्ट लपवण्याची हिंमतच कशी केलीस तू, असं सगळं म्हणून ती त्याच्या जोरदार कानाखालीच वाजवून देते. आणि त्याच वेळेला अभिजित म्हणतो की अगं आई, असं काय करतेस? तेव्हा ती म्हणते की गप्प राहायचं, अगदी गप्प राहायचं. तेव्हा पौर्णिमा म्हणते की अहो, इतका मोठा मुलगा आणि त्याच्यावर हात उचलताय. तेव्हा लगेच पुढे ती म्हणते की मोठ्या मुलाच्या नाही, माझ्या सुनेवर देखील हात उचलू शकते मी. आणि लक्षात ठेव, इथे इथे उभी आहेस ना मस्त, तुला कैलासवासी देखील बनवू शकते, लक्षात ठेव, शांत हो. त्यावेळेला आता भूमी ही तिची जखम साफ करून देत असते. वेदूला हाताला खूपच लागलेलं असतं. त्याच वेळेला आकाश म्हणतो की खरंच वेदांगी, खूप महत्त्वाचं काम केलंस गं तू, भूमीबरोबर गेलीस ते अगदी बरं झालं, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, खूप मोठा अनर्थ टळला तुझ्यामुळे आज. तेव्हा आता लगेच पुढे भूमी म्हणायला लागते की हो ना, खरं तर वेदांगी तुझे खूप उपकार आहेत माझ्यावर आणि तू माझा जीव वाचवलास, म्हणूनच खरंच खूप खूप thank you. तेव्हा भूमीला वेदू म्हणायला लागते की मला एक कळत नाही आहे की तू माझे उपकार का म्हणतेस, माझी मैत्रीण आहेस ना तू. आणि हो, लगेच भूमी म्हणायला लागते की मला कधीही तुझी परतफेड करण्याची वेळ आली तर नक्की मी ती परतफेड करेनच. तेव्हा वेदू म्हणते की हो, त्यावेळेला मला जे काही हवं आहे ना मी मागून घेईन, मग तेव्हा नाही म्हणू नकोस हा. भूमी म्हणते की अगं कधीच नाही, तुला जे काही हवं आहे ते मी नक्की तुला देईन कधीही, असं म्हणून ती तिचे आभार मानते. तेव्हा आकाश म्हणतो की खरंच आज तू काही जे काम केलंस ना ते खूप छान केलं आहेस. आकाश तिला बोलण्यात गुंतवून ठेवतो आणि भूमीची क्रीम देखील लावून होतो, तरीही तिला काही कळत नाही. आकाश म्हणतो की अगं भूमी, ही वेदू आहे ना, ही अशीच आहे अगदी, एरवी वाघिणीसारखी फिरेल पण काही लागलं तर तिची शेळी होते. तेव्हा रागिनी म्हणते की अभिजित, आता हा आपल्या तांडून हातून तांडेल निसटलाय, मग पुढे काय करायचं याचा विचार केलायस का तू? अरे त्या तांडेलने भूमीवर जीवघेणा हल्ला केलाय आणि त्याच्यामुळेच तर कळलंय मला की ती भूमी आणि तांडेल एकमेकांना ओळखतात. अगं त्या भूमीला देखील माहिती आहे की तांडेल कोण आहे आणि गायकवाड म्हणजेच ए सी पी जो आहे सी आय डीवाला, तो त्या तांडेलचा शोध घेतोय. पोलीस त्या तांडेलच्या मागावर आहेत आणि जर तो तांडेल सापडला तर आपली वाट लागली. तेव्हा आकाश आता काय करेल कळत नाही. अभिजित म्हणतो की आई काळजी करू नकोस, आपला राणा आहे ना, राणा सगळं व्यवस्थित करेल, त्याला मी त्या तांडेलच्या मागावर ठेवलंय, तो पकडेल त्याला. तेव्हा अभिजितला ती म्हणते की नाही, आता त्या तांडेलवर फक्त लक्ष ठेवायला सांग, त्याला पकडायचं नाही. त्याच वेळेला भूमी आता म्हणायला लागते की बरं आकाश तुम्ही बसा इथे, मला खरंच कळत नाही आहे आज जर ही नसती तर काय झालं असतं ते. तेव्हा लगेच पुढे तिथे अक्षय तृतीयेची प्रतिमा मी आणलीच नाही असं भूमी म्हणते.
आकाश म्हणतो काळजी करू नकोस. तितक्यात तिथे मानसी आणि अथर्व येतात आणि म्हणतात की ही प्रतिमा आणलेली आहे. त्याच वेळेला भूमी म्हणते की किती गोड आहात तुम्ही दोघं, खरंच माझं खूप मोठं काम केलं तुम्ही. तेव्हा लगेच पुढे मानसी म्हणते की हे बघ, आम्ही काही केले नाही आहे ना, आकाश भाऊजीने त्या माणसाला सांगितलं होतं आणि अक्षरशः शटर बंद करून तो आमच्यासाठी प्रतिमा घेऊन उभा होता. खरं तर आकाशचंच हे गुडविल आहे. असं म्हणून आकाश म्हणतो की आता भूमी तू यांना म्हणालीस तसं मला म्हणू शकतेस की मी किती गोड आहे. तेव्हा भूमी म्हणते की नाही, खरंच आकाश तुझ्यामुळेच माझं काम झालं. पुढच्या भागामध्ये आता आकाश हा तांडेलबद्दल सांगायला ए सी पी सरांना फोन करतो. त्यानंतर पूजेच्या वेळेलाच ए सी पी गायकवाड आलेले असतात आणि ते तांडेलबद्दल म्हणत असतात की कोणीही काहीही काळजी करण्याची गरज नाही. आकाश म्हणतो की या भूमीवरती त्या तांडेलने जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ए सी पी म्हणतात की अजिबात काळजी करू नका मिस्टर आकाश, आम्ही सगळेजण त्या तांडेलच्याच मागावर आहोत. जेव्हा काही त्या तांडेलबद्दल नीट कळेल तेव्हा आम्ही नक्कीच समजवू. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्या तांडेलला या व्यक्तीने व्यक्तीबरोबर बंगल्यात पाहिलं गेलेलं आहे, तर मग त्या व्यक्तीची या सगळ्यात शक्यता आहे आणि म्हणूनच जग घरामध्ये जे काही लोक आहेत त्यावर आमचा पूर्ण संशय आहे असं म्हटल्यावर रागिनी घाबरते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.